आहे. तर ह्या कैऱ्या खूप साऱ्या कैऱ्या होत्या आणि ताईच्यातनं आणल्या होत्या. म्हणजे ताईच्या तिकडे गेल्यानंतर सगळ्या कैऱ्या त्यांनी प्रत्येक झाडाच्या कैऱ्या तोडून दिल्या होत्या. काही पाडाला आल्या होत्या तर काही हिरव्या होत्या आणि भरपूर अशा होत्या. आणि आम्ही बाकीच्या पिकलेल्या ज्या आहेत त्या चिरून खाल्ल्या आणि म्हटलं आता पन्हं करावं कैरीचं. पन्हं करून ठेवलं फ्रीजमध्ये की रोज आपल्याला 2-3 चमचे टाकून त्याच्यामध्ये आपल्याला सरबत करून आपल्याला प्यायला येतं किंवा पन्हंसुद्धा आपण असं हे करून पिऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी अशा 3 अशा मस्त कैऱ्या घेतलेल्या आहेत. हिरव्या होत्या ना त्या बघून घेतलेल्या आहेत. त्या काय पाडायला नव्हत्या आल्या, त्या फक्त अशाच जेवणासोबत दुपारचं खायला छान लागतात. आणि हा आहे खोबरी आंबा, त्यामुळे हा आंबट नाही आहे. आणि ह्या कैऱ्या ज्या आहेत ना, ह्या 3 कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या मी. स्वच्छ धुतल्यानंतर त्याला मस्त असं उकडलं, मीठ टाकून उकडून घेतल्या आणि त्या कैऱ्यांचा सगळा गर जो आहे ना तो काढून घेतला एका भांड्यामध्ये. आता हा गर जो आहे ना आपल्याला एका पॅकबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आपण फ्रीजमध्ये. तर हा गर जो आहे ना तो व्यवस्थित काढून घेतला आणि काही नाही, फक्त मीठ म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्या आणि गर फक्त काढून ठेवलेला आहे. जसं लागेल तसं आपल्याला रोज सरबत करून प्यायला येतं किंवा कैरीचं पन्हं जे आहे ते आपल्याला प्यायला येतं. तर असं पॅक करून ठेवलेलं आहे मी.
जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला साखर किंवा गूळ याच्यासोबत आपल्याला हे करून पिऊ शकतो आपण. तर साखरेचं पाणी करायचं. आता मी बघू शकताय साखरेचं पाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोड्याशा सब्ज्यासुद्धा टाकत असते. सब्ज्याने काय होतं, शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतासुद्धा आपली कमी होते. जिरा पावडरसुद्धा मिक्सरमधून बारीक केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि असं रोजच्या रोज आपल्याला ताजं ताजं करून आपल्याला हे घेता येतं. मिक्सरमध्ये फक्त तो गर जो आहे ना तो काढून ठेवलेला आहे. सब्जाच्या बिया आणि साखर हे मिक्स करून जेव्हा आपल्याला प्यायचं आहे त्यावेळेस मी थंड पाणी फ्रीजमध्ये ठेवत असते आणि थोडीशी साखर विरघळून घ्यायची किंवा गूळ पावडरसुद्धा विरघळून घेतली तरी चालेल. आणि सब्जाच्या बिया एका वाटेमध्ये सकाळीच भिजत टाकायच्या, म्हणजे आपल्याला दिवसभर पुरून जाईल. तर आता हे दिवसभर समर्थाचं चाललेलंच आहे बघा. आता आज बनवलं ना, आजपासून रोज 2-3 वेळा दिवसातनं हा सरबत जो आहे तो पितो किंवा कैरीचं पन्हं पितो. तर बघू शकता इकडे सब्जाच्या बिया आणि त्याच्यामध्ये थोडीशी जिरा पावडर जी आहे ना टाकलेली आहे. जिरासुद्धा शरीराला थंडावा देतं, त्यामुळे जिरासुद्धा टाकलेला आहे. आणि झालेलं आहे आपलं कैरीचं पन्हं तयार. गर काढून ठेवायचा आणि कधीही आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याला वापरता येतं. आठवडाभर तरी चालतंच चालतं, जास्त दिवस चालतं. पण आता हे 3 कैऱ्याचं आम्हाला 2-3 दिवस पुरेल एवढं आहे. आणखीन परत ताज्या कैऱ्या आल्या की आणखीन करून ठेवायचं. तर अशा पद्धतीने मी कैरीचं पन्हं करून ठेवत असते ताईंनो. तुम्ही कसे करता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. 4 वाजता करायला घेतलं होतं मी कैरीचं पन्हं, त्यामुळे भांडे बघू शकता किती पडलेली आहे. चहा पाण्याची वगैरे सगळी भांडी घासून घेतलेली आहेत. आता झालेला आहे इव्हनिंगचा टायमिंग, 6-6:30ची वेळ आहे आणि अंधार पडायला सुरुवात झालेली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे, 6:30 6:45 वाजलेले आहेत आणि आजचं संध्याकाळचं रुटीन, इव्हनिंगचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. रोज रोज डेली रुटीन शेअर करते, पण आज आहे आठवडी बाजार. आमच्याकडचा आठवडी बाजार असतो, बुधवार आहे आणि तुमच्याशी संध्याकाळचं रुटीन खूप दिवसातनं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आपलं न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता संध्याकाळच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 6:30 5:45ची वेळ आहे, माझं सगळं आवरून झालेलं आहे. किचन वगैरे दिवसभराची दुपारची जेवलेली भांडी थोडीशी होती, त्यानंतर परत आत्ता संध्याकाळी चहा पाण्याची भांडी होती, दुपारी कैरीचं पण केलं होतं आणि तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर नाही केलेली ताईंनो, अर्धवट रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे, तर तीसुद्धा बघा आणि कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पण पूर्ण प्रोसेस मी काय काय केलेली आहे, पण केलेलं आहे त्याला, ते सुद्धा तुम्हाला मी तोंडी सांगतेच, पण थोडंसं तुम्हाला दाखवायचं राहिलं. फक्त आंबे उकडून घेतले होते त्याच्या अगोदर आणि त्यानंतर पूर्ण प्रोसेस जी आहे ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे ताईंनो आणि व्हिडिओ आपल्याला स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. श्री स्वामी समर्थ. आता करते दिवाबत्ती, संध्याकाळची वेळ झाली, दिवाबत्ती करायची, तुळशीला दिवा वगैरे लावायचं, देवघरातल्या देवांना दिवा लावायचे.
समर्थ बसलाय मोबाईल बघत आता आणि पप्पा काही त्याच्या आणखीन आले नाहीत बाजार घेऊन. म्हणजे तसं 4:30, 4-4:30ला बाजार भरतो, पण हे ह्यांची कामावरची मंडळी वगैरे भेटत राहतात, त्यामुळे हे काय लवकर येत नाहीत घरी, तर उशीरच होतो बाजार वगैरे घेऊन यायला. तर काय काय आणले काय काय नाही, आता सध्या उन्हाळा आहे त्यामुळे भाज्या महागच असतील, पण काय माहिती. चला तर तुमच्याशी शेअर करते काय काय आणले ते सुद्धा, आणि दिवाबत्ती करून घेते आता.
हे दुपारीच बार्शीला गेले होते आणि येता येता आठवडी बाजार असतो आमच्या इथला, तर आठवडी बाजारातनं भाजीपाला पण घेऊन येतो म्हणले होते, पण बराचसा उशीर झाला होता तरीसुद्धा येत नव्हते. म्हणून समर्थला मी 2-3 वेळा म्हटलं पप्पाला फोन कर, पण तेवढ्यात ते आले पण. आणि आले तर भर अशी खूप ताप आलेली होती आणि तापीनं सनसन असं त्यांचं अंग गरम झालेलं होतं. आणि काय होतं, भर उन्हात गेले होते, काही मटेरियल वगैरे, म्हणजे काय होतं आपल्याला कामानिमित्त जे मटेरियल लागतं तर ते मटेरियल आणण्यासाठी किंवा आठवड्यातनं एकदा सुट्टी मिळते तर मग ते कुठं कशा रेट आहे, कुठं कसा रेट आहे असं पाहावं लागतं. आणि सोलापूरचा रेट कसा आहे, बार्शीचा रेट कसा आहे, थोडंसं कामाचं मटेरियल भरायचं आहे, त्यामुळे त्यांनी सुट्टी होती म्हणून दुपारनं गेले, लोकांच्या पगारी करून आले 2 वाजता, थोडंसं जेवले आणि भर उन्हाचंच बघा, उन्हाचंच गेले. तर संध्याकाळी येताना इतका ताप आला होता, भाजीपालासुद्धा उगं थोडासा आणला, जास्त काही आणला नाही, म्हटलं असू दे. आणि मग आल्यानंतर बघा डायरेक्ट थोडासा सरबत पेले, कैरीचं पण केलेलं होतं तेच दिले, मला म्हणलं होतं सरबत दे, तर मग थोडंसं थंड वाटेल छान वाटेल म्हणून मी ते कैरीचं पण करून दिलं त्यांना. आणि थोडेसे बसले खाली आणि त्यानंतर वरती टेरेसला कूलर लावून झोपले. इतकं त्यांना कणकण आली होती. आणि आता उन्हाळ्यानं खरंच बघा इतकं काळजी घेण्यासारखं आहे, उन्हाळा खूप बेकार आहे या वर्षीचा, खूप म्हणजे खूप कडक ऊन आहे. आपण तर घरामध्ये असतो पण बाहेर गेलेल्या माणसाची खूप काळजी वाटते. आणि ह्यांना काल खरंच खूप जास्त ऊन लागलं, त्यामुळे त्यांना एवढी कणकण आली होती. आणि आल्या आल्याच ते असं त्यांचं म्हणजे चेहरा वगैरे खूप हे झाला होता उन्हाने. आणि मी पण ओरडले कशाला गेला होता म्हणून, कारण ऊन असतं एवढं मोठं, मोठी गाडी पण नव्हती नेली, टू व्हीलरवर गेलेले आणि जास्त ऊन लागलं ना, आता उन्हाचे चटके खूप आहेत, बसतात, ऊन खूप आहे आता. तर तोपर्यंत माझं दिवाबत्ती चालू होती आणि तेवढ्यात ते आले. संध्याकाळचा टायमिंग होता दिवाबत्तीचा, किती छान प्रसन्न असं वातावरण घरामध्ये झालेलं आहे. आणि संध्याकाळचं माझं इव्हनिंगचं रूटीन खूप दिवस झालं तुमच्याशी शेअर केलेलं नव्हतं ताईंनो, त्यामुळे म्हटलं आज रोज रोजच आपण मॉर्निंग रूटीन शेअर करतो, एखाद्या दिवशी इव्हनिंगचं पण करूया. इव्हनिंगचं रुटीनसुद्धा माझं नेहमीचं सेमच असतं, बऱ्याचशा ताईंना माहीत आहे माझं इव्हनिंगसुद्धा संध्याकाळचं रूटीन असंच असतं. तर इकडे छान असं मस्त दुपारपासूनची भांडी वगैरे पडलेली सगळे घासून वगैरे घेतली, किचन वगैरे आवरून घेतला. त्यानंतर स्वतः फ्रेश झाले आणि मस्त अशी फ्रेश झाल्यानंतर बघा देवघरातला दिवा वगैरे प्रज्वलित केला. म्हणजे देवघरातला दिवा चालूच असतो. आणि बघा माझं नेहमी अखंड देवघरातला दिवा जो आहे तो आज सकाळी लावला की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत देवघरातला दिवा जो आहे ना तो चालूच असतो माझा. स्वामींचा दिवा एखाद्या दिवशी फॅनच्या हवेनं वगैरे शांत होतो, पण देवघरातला दिवा मात्र कंटिन्यू माझा चालूच असतो, मी काळजीच घेते. आणि तेल जरी कमी झालेलं असलं दुपारच्या वगैरे टायमिंगला आपण लक्ष देतोच तसंही, त्यावेळेस जर तेल कमी झालेलं असेल तर त्यावेळेस मी पुन्हा तेलसुद्धा टाकत असते त्याच्यामध्ये. तर आता तुळशीचा दिवा, दारामधला दिवा आणि स्वामींचा दिवा सगळे दिवे जे आहेत ते एका तामणामध्ये घेतलेले आहेत. स्वामींचा दिवासुद्धा लगेच ठेवून घेते. आणि हे आलेले आहेत, ते चाललेले होते फ्रेश व्हायला. अक्षरशः एवढे उन्हाने वैतागून गेले होते. मी सुद्धा आल्या आल्या बडबड केली त्यांना, उन्हात जाऊ नका म्हटलं तर जाता आणि परत हे असे दुखणे येतात. आणि एकच दिवस असा सुट्टीचा असतो, ती त्या दिवशीसुद्धा सुट्टी म्हणजे आराम मिळत नाही त्यांना. तर इकडे बघू शकताय सुंदर असं माझं नेहमीप्रमाणे मी एक कापराचा तुकडा जो आहे तो कापूरदाणीमध्ये टाकत असते आणि धूपदाणीमध्ये धूप लावून सगळ्या घरामध्ये असं छान फिरवत असते. त्यामुळे घरातील वातावरण खूप छान पवित्र होतं आणि खूप प्रसन्नसुद्धा घरामध्ये वाटतं. संध्याकाळच्या टायमिंगला आणि सकाळच्या टायमिंगला दोन्ही टाईम जे आहे ते माझं हे रुटीन असतंच असतं. तर काय होतं, आपण जर असं घरामध्ये वातावरण जे आहे ना ते संध्याकाळच्या टायमिंगला खूप फ्रेश आणि प्रसन्न ठेवलं की घरामध्ये किती जरी वैतागून माणूस आलेला असेल तर तो प्रसन्नच होतो. आता एवढं ह्यांचं दुखत होतं, एवढं हे झाले, पण तरीसुद्धा खूप छान असं 15-20 मिनटं त्यांचं दुखत होतं. मी दिवाबत्ती केलेली होती, त्यामुळे बेडवरती फोनवर बोलत बसले, लगे लगेच झोपले नाहीत किंवा आडवं पडले नाहीत. तर घरामध्ये सगळ्यांनाच, आमच्या घरामधल्या सगळ्या व्यक्तींना अशा सवयी आहेत. तर आले होते आणि थोडीशी कणकण पण आली होती. मी जसं की सांगितल्याप्रमाणे खूप ताप आला होता आणि कणकण आली होती. तर त्यांनासुद्धा मी ते कैरीचं पण प्यायला दिलं आणि मस्त असं थोडीशी ही टाकली, त्याच्यात सब्जाच्या बिया टाकल्या. त्यानंतर त्यांना गूळ आवडतो, साखरेचं प्रमाण त्यांना अजिबात आवडत नाही कशामध्ये पण. त्यामुळे हे बघू शकताय दुपारी केलेलं कैरीचं पण मी असं स्टोअर करून ठेवले, सब्जाच्या बिया आणि गूळ पावडर टाकून त्यांना मस्त असं कैरीचं पण प्यायला देते. त्यामुळे थोडंसं त्यांना बरं पण वाटलं प्यायल्यानंतर. आणि कसं आहे बघा, उन्हामध्ये आता ही संध्याकाळची वेळ आहे, पण दुपारी प्यायला तर खूप चांगलं म्हणजे आणि फ्रेश राहतं. आता बघा आम्ही काय करतो, 4-4:30ला आम्ही ना म्हणजे 4-4:30ला मी आणि समर्थ रोजचं जे आहे ना ते अशा टायमिंगला काहीतरी असं पित असतो. कारण आता चहा पूर्णपणे कमी केलेला आहे, उष्णता खूप वाढलेली आहे, त्यामुळे चहा शक्यतो घरामध्ये आता सकाळीच फक्त एकदा होतो, संध्याकाळी कधीतरीच होतो, असं रोजचं होत नाही. तर मला जास्त घरामध्ये चहा प्यायची सवय आहे, बाकी कोण पित नाही, पण मी सुद्धा पूर्ण कमी केलेला आहे. संध्याकाळी जास्त करून चहा घेत नाही, अर्धा कप कॉफी किंवा काहीतरी घेत असते, ते सुद्धा आता कमी केलेली आहे. तर अशा पद्धतीनं ते तर संध्याकाळचं चहा वगैरे काहीच घेत नाहीत, ते तर म्हटले होते सरबत कर, पण मस्त असं कैरीचं पण केलेलं आहे. तर हे गूळ टाकल्यामुळे ह्याचा कलर वेगळा दिसत आहे कैरीच्या पाण्याचा, पण आपल्याला पाहिजे तसा फ्लेवर आपण हे करू शकतो, साखरेचं पण करू शकतो, गुळाचं पण करू शकतो, पण ह्यांना गुळाचं जास्त आवडतं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये गूळ टाकला. आणि मला आणि समर्थला आम्ही करायचं असेल ना साखरेचंच करत असते. तर इकडे बघू शकताय रेडी झालेलं आहे मस्त असं थंडगार पन्हं. तर आता त्यांना देते आणि त्यांच्याकडून ऐकते सुद्धा बघा कसं झालेलं आहे. त्यांना माहिती नव्हतं, मी दुपारी केलं होतं आणि ते नव्हते त्या टायमिंगला, 4-4:30ला केलं होतं मी. आणि त्यानंतर त्यांना यायला एकतर बार्शीवरूनच यायला उशीर झाला आणि त्या तसेच बार्शीवरून आल्यानंतर माळव्याच्या बाजारात गेले आणि बाजार थोडाफार आणला, कारण उशीर झाल्यामुळे बाजार पण जास्त राहिलेला नसतो, त्यामुळे पालेभाज्या वगैरे कुठल्याच आणल्या नाहीत, फक्त कोथिंबीर आणली आणि थोडंसं भाजीला आणलं. पण जाऊ दे म्हटलं 2-3 दिवस जाईल आणि त्यानंतर मग परत इथून ताजं मंडई भरते रोजच ताजी ताजी, तर इथून आणता येईल. आठवडे बाजार आणलं की जरा थोडं स्वस्त असतं, मंडईतनं आणलं की थोडंसं महाग असतं. मंडई इथं सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम भरते, खूप छान फ्रेश ताज्या ताज्या भाज्या असतात मंडईतसुद्धा, पण एवढंच की थोड्याशा महाग असतात. आणि आठवडे बाजारामध्ये कसं स्वस्त असतात, भाजीपाला सगळा स्वस्त असतो. तर आता उन्हाळा आहे त्यामुळे भाजीपाला लवकरच संपतो आणि महाग पण असतो थोडाफार, जास्त काही नसतो पण थोडाफार असतो, पुण्यातल्यापेक्षा बरं आहे. आणि इकडं ते त्यांची थोडीशी तब्येत खराब होती आणि मला कसं होतं बघा, माझी तब्येत कितीही खराब असली तरी मी सहन करते किंवा मला चालतं, पण घरातली मंडळी म्हणजे समर्थ असेल, हे असेल, हे असतील तर हे दोघं जरी आजारी पडले तर मला अजिबातच चालत नाही. आणि काय झालं बघा, 2 दिवस समर्थ आजारी होता आणि समर्थाचं दुखणं बहुतेक ह्यांना आलं असं मला असं वाटतं. घरात पहिल्यापासून बघा आमच्यात समर्थ आजारी पडला की मी किंवा त्याचे पप्पा आमच्या दोघांपैकी एक जण तरी आजारी पडतं नेहमीच. असं कसं झोपल्यामुळे, एकूण एकाच्या जवळ झोपल्यामुळे सुद्धा असं होऊ शकत असेल.
तर त्यामुळे त्यांना कणकणी आली आणि 2 दिवस झालं समर्थला कणकणी होती. तर भाजीपाला काही जास्त आणलेला नव्हता, पण जेवढा आणला होता तेवढा सगळा परातीत काढून घेतला आणि फ्रीजला लावून ठेवला. आता हे 2-3 दिवस जाईन. आणि वांगी फक्त डोळी मिरची, टोमॅटो आणि बटाटे आणलेले आहेत, ते पण थोडं थोडं. आता त्यांचं दुखतच होतं त्यामुळे त्यांना बाजारामध्ये फिरूच वाटलं नाही आणि त्यांना कधी घरी येईल आणि कधी असं आडवं पडेल असं झालं होतं. आणि आडवंसुद्धा लगेच पडता येत नव्हतं कारण मी दिवाबत्ती केलेली होती. त्यानंतर थोडंसं बसले ते, तर थोडंसं त्यांना ते कैरीचं पन्हं पेल्यामुळे फ्रेश वाटलं. थोडंसं बसले, थोडंसं त्यांचं कामाचं उद्याचं नियोजन जे आहे ते फोनवरती लावलं. त्यानंतर जी टेरेसला जाऊन झोपले ते जेवायलासुद्धा खाली आले नाहीत. मग आम्हीच काय केलं बघा, संध्याकाळी जेवायचा बेत वरतीच केला आणि जेवायला नको म्हणले होते, तर मग मी काय केलं, शेवयाचा भात केला त्यांना. म्हटलं खाली पोटात काय नसल्यानंतर पण खूप त्रास होतो. एक तर दुपारीसुद्धा जास्त जेवले नव्हते, नॉर्मल थोडंसं जेवण केलं होतं. म्हणून मग मी काय केलं, त्यांना म्हटलं तूप भात आणि दूध, तूप भात शेवयाचा भात करते, तूप दूध भात खावा जरा बरं वाटेल. मग मी शेवयाचा भात केला आणि मला आणि समर्थला पास्ता केला. संध्याकाळी स्वयंपाकच केला नाही, ते जेवायला नको म्हणले. मग समर्थसुद्धा म्हटला मम्मी मला पण जास्त भूक नाही, कारण दिवसभर समर्थ घरी असतो त्यामुळे त्याचं काही ना काही काही ना काही चाललेलं असतं, त्यामुळे संध्याकाळी तो कमी जेवतो. आणि इकडे पप्पाला तो गोळ्या वगैरे घेऊन आला मेडिकलमधून आणि पप्पाची थोडीशी तब्येत खराब झाली म्हटल्यानंतर म्हटलं गोळ्या घेऊन ये. आणि मेडिकल आमच्या दिराच्या मुलाचंच मेडिकल आहे, मेडिकलला जाऊन त्यांना गोळ्या घेऊन आला. तोपर्यंत तिकडे मी पास्ता शिजायला टाकला आणि त्याला म्हटलं की शेवयाचा भात जरा गरम गरमच करते. मग सगळ्यांनी आम्ही वरती जेवण केलं. मस्त असा जेवणाचा बेत वरती. खरं तर चपाती भाजी किंवा भाजी भाकरी संध्याकाळी असली जेवायला पोट भरून आणि त्यानंतर टेरेसला जेवायला इतकी मजा येते ना, लाईट असते. पण टेरेसला आम्ही गेलो, पण जी लाईट आहे ना तो पिवळा बल्ब आहे टेरेसला. आम्ही कधी जात नव्हतो टेरेसला, त्यामुळे मी काही शक्यतो काही गरज पडत नव्हती म्हणून मोठा असा पांढरा LED bulb लावला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ शूटिंग व्यवस्थित आलीच नाही ताईंनो. आणि मस्त असं सगळं सामान जे आहे ते तयार केलं, घर सगळं खाली बनवलं आणि मग सगळं वरती जेवायला घेऊन गेलो. इतकं भारी वाटलं ना. आणि रोजचं आम्ही तसंही झोपायला जातो, जेवायला कधी जात नाही, पण झोपायला जातो ना. जेवायला का जात नाही माहिती आहे का? काय होतं, आपण सगळं बनवायचं, वरती घेऊन जायचं, त्यानंतर जेवलेली भांडी सगळी खाली घेऊन यायची. तसं वरतीसुद्धा नळ आहे, पण बरंच असं होतं ना, सगळे एरजाऱ्या होतात, पोरं काही ऐकत नाहीत. समर्थला लय वैताग येतो. रात्रीसुद्धा म्हणला मी सगळं घेऊन जाऊ लागतो मम्मी, पण मी आता येताना काही सुद्धा आणणार नाही, इथंच ठेव रात्री आणि सकाळी घेऊन जा खाली, असं म्हटला होता. पण मीच लगेच जेवण वगैरे केलं की सगळे भांडी वगैरे खाली आणली, त्यानंतर सगळी भांडी वगैरे घासली, किचन ओटा स्वच्छ केला आणि त्यानंतर परत मी झोपायला गेले. तर इकडे पास्ता करायला घेतलेला आहे, लवकरच करायला घेतला. ही असेल 8:30ची वेळ, आम्ही लवकरच जेवतो, आमचं रोजचं जेवण 8:30च्या दरम्यानच असतं. तर पास्ताच करायचा होता आणि शेवायचा भातच करायचा होता, त्यामुळे उशिरा करायला घेतला.
आणि म्हटलं गरम गरम पटकन खाऊन घ्यावं आणि त्यांनासुद्धा द्यावं. तर इकडे पास्त्यामध्ये घेतलेला आहे 2 मोठे कांदे चिरले होते, 2 डोबळ्या चिरल्या होत्या, 1 टोमॅटो आणि हे सगळं जे आहे ते म्हणजे हे करून घेते. त्याच्यामध्ये सगळे मसाले, पास्ता मसाला वगैरे टाकते. त्यांना सॉस वगैरे समर्थला खूप आवडतो, तर ते सॉस वगैरे आणलेत, ते सॉस वगैरे टाकून मस्त असं पास्ता बनवते. तर कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर इकडे ढोबळी मिरची टाकून घेतली. ढोबळी मिरची पण थोडीशी फ्राय केली आणि त्यानंतर मग शेवटी टोमॅटो टाकला. तर बघू शकता अशा पद्धतीनं जो पास्ता आहे तो आपला शिजवून घेतला होता मी. आणि इकडे त्यांना शेवयाचा भातसुद्धा लगेच टाकला करायला. शेवयाचा भात करत असताना पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं तूप टाकलं की मोकळ्या फडफडीत अशा शेवया बनतात आणि त्यानंतर दूध आणि तुपाबरोबर खायला खूप चांगले लागतात. तर दोन्ही गॅसवरती दोन्ही चालू होतं आणि तोपर्यंत समर्थ दुकानामध्ये बसला होता. त्यानंतर आम्ही वरती गेलो टेरेसला, जेवण वगैरे केलं. खाली पण जेवलं असतो, तसं काही नव्हतं वरतीच, पण त्यांची तब्येत खराब होती म्हटलं त्यांना कुठंच पायऱ्या चढ उतर करायला लावाव्या, आपणच जावं. आणि काय होतं, एकतर दिवसभर रोजचंसुद्धा बघा त्यांचं दिवसभर दमून आलेलं असतात ना, त्यामुळे रोज काय करतो आम्ही जेवण करूनच वरती जातो. पण आज त्यांना खूपच त्रास झाला होता, त्यामुळे ते लवकरच वरती गेले होते आणि म्हटले मस्तपैकी मी गार हवेला पडतो. इकडे पास्त्याच्या सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या आणि त्यानंतर सगळे जे आहेत ना त्याच्यामध्ये टोमॅटो केचप वगैरे सगळं जे आहे ते टाकून घेते. सोया सॉस, जे जे कुठलं समर्थला आवडतं ते ते टाकत असते. त्याला लय वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काही काही त्याच्यामध्ये टाकायला आवडतं. त्यानंतर जो पास्त्याबरोबर मसाला मिळतो, पास्ता मसाला, तो पण टाकून घेतला. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेतल्या आणि पास्ता जो आहे ना तो त्याच्यामध्ये टाकून घेतला. तर बघू शकताय, तुम्हाला दाखवते अशा पद्धतीनं भाज्या ज्या आहेत त्या मस्त शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळं मसाले टाकून घेतले आणि शिजलेला पास्तासुद्धा टाकून घेतला. तर आता मस्तपैकी हलवून एक वाफ घेतली की पास्ता आपला खायला रेडी झालेला आहे. आणि आज मस्त असा बेत आपला टेरेसलाच होणार आहे. खरं तर हे जर नीट असते ना तर आणखीन खूप मजा आली असती, पण नेमकं ह्यांची तब्येत खराब झाली, नाहीतर टेरेसला खूप छान वाटतं. आणि संध्याकाळी आमचं खूप गप्पा टप्पा चालत चालत समर्थाची मस्करी वगैरे असते. असं करत करत आमचा संध्याकाळचा वेळ कधी जातो. आणि संध्याकाळचे आमचे कसं सकाळी अजिबात घरामध्ये कोणी नसतं, दिवसभर पण कोणी नसतं, पण संध्याकाळी त्याचे पप्पा आल्यानंतर समर्थाचं किंवा त्याच्या पप्पाचं वगैरे जे म्हणजे हे असतं, घरामध्ये हसी मजाक असतो ना, तर त्याच्यामुळे संध्याकाळचं वातावरण आमच्या घरामधलं खूप हे असतं. पण नेमकं पप्पाची तब्येत खराब झालेली होती, त्यामुळे घरात एकदम शांतताच ही होती.
कारण ते पण आजारी असल्यामुळे ते पण जास्त बोलले नाही, तर मग समर्थनं पण काही त्रास वगैरे दिला नाही. तर असं आम्ही संध्याकाळचं जेवण मस्तपैकी बनवलं आणि वरती जेवायला गेलो. भाजी भाकरी असती तर आणखीनच मजा आली असती, पण आज शॉर्टकटच मारला, कारण पप्पाला जेवायचं नव्हतं आणि तेच नको म्हणले भाजी भाकरी, मग दोघांसाठी कुठं करत बसायचं, म्हणून आम्ही पण शॉर्टकटच मारला आज. आणि संध्याकाळच्या टायमाला शक्यतो कधीही लाईटली जेवावं, पण हे लाईटलीपेक्षा जास्तच होत होतं. तर इकडे शेवयाचा भातसुद्धा रेडी झालेला आहे, त्याच्यामध्येच दूध टाकून घेतलं आणि तुपाचा डबा साखरेचा डबासुद्धा वरती घेऊन गेले. तर आता सगळं सामान वरती न्यायचं बघा, खूप कसरत होते. वरती जायचं म्हटलं की हा असं होतं. ताट आणि समर्थपाशी कढई दिली, त्यानं ठेवून आला आणि मी म्हटलं येताना तुपाचा डबा आणि ही कढई मी घेऊन येते, बाकीची ताटं वगैरे त्याच्यापाशी दिली त्याने. तोपर्यंत दोन हेलपाटे घातले, वरती फ्रीजमधलं पाणी वगैरे प्यायला घेऊन गेला. आणि वरती गेलं तर मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसतच नव्हतं, कारण बल्ब आहे पण त्या बल्बचा उजेड जो आहे ना तो इतका पडत नाही आहे की मोबाईलमध्ये व्यवस्थित शूटिंग होईल. टॉर्च लावला आणि थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हा जो पुट्टा आहे ना तो फ्रीजचा आहे, तो खूप मोठा आहे. आम्ही त्याच्यावरती जेवायला बसतो किंवा संध्याकाळी आम्ही झोपायच्या अगोदर थोडंसं बसत असतो त्याच्यावरतीच, त्या पुट्ट्यावरती. तर इकडे सगळं जे आहे ते आणलं होतं वरती आणि त्याच्या पप्पाला पण उठवलं आणि मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त संध्याकाळची अंगत पंगत जी आहे ती ही केली. तर खूप छान वाटतं बघा, लहानपण आठवलं. आम्ही रोज रात्री लहानपणी रोज रात्री असं संध्याकाळी टेरेसला जेवायचं, म्हणजे आईच्या तिथं माळवत होतं, माळवदावरती जेवायचं, इतकं छान वाटायचं. आणि खरंच गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी, ते दिवस पुन्हा येणार नाहीत. ते एन्जॉय आणि ते जे आहे आपण जे केलेलं आहेत ना आपल्या मुलांना कधीच मिळालेलं नाही, कारण ते खूप वेगळं होतं. ते लहानपण ते बालपण आत्ता कुणालाच तसं अनुभवता येत नाही जे आपण अनुभवलेलं आहे. खरं पूर्वी काहीच नसायचं, पण जे होतं त्याच्यातच खूप आनंद होता आणि आता सगळं काही आहे पण आनंदच हरवलेला आहे. खरं तर खूप ते दिवस आहेत ना ते खरंच खूप वेगळेच होते आणि खरंच मला तर खूप लहानपणीची आठवण आली. माझे वडील, आम्ही लहानपणी इतकं संध्याकाळी असं मस्त वरती झोपायचो, इतकं छान वाटायचं. तेव्हा तर लाईट पण नसायच्या, खांबावरची एकच लाईट असायची घरामध्ये, तर कोणाच्या लाईट पण नव्हती. म्हणजे आमच्या तर खेडेगावामध्ये घरामध्ये क्वचितच एखाद्याच्या घरात लाईट असायची, नाहीतर खांबावरतीच फक्त लाईटी असायच्या. संध्याकाळी प्रत्येकजण आपापल्या माळवदावरती असं झोपायचं. आणि आमच्या कसं होतं बघा, चुलत भावांचे वाडे जे आहेत ना शेजारी शेजारी होते. आम्ही ह्याच्यावरनं त्याच्यावर, त्याच्यावरनं ह्याच्यावर असंच जायचो. फक्त कुंभीवरनं ह्या कुंभीवरनं त्या कुंभीवर असं फिरायचो. आणि टेरेसला संध्याकाळी 6:30-7 वाजले की मस्त असं माळवदावरती सगळे असायचं.
आणि सगळी चुलत भावंडं वगैरे मिळून आम्ही संध्याकाळी रोज असंच जेवायचं. रोजची आमची संध्याकाळची अंगत पंगत अशीच असायची. प्रत्येकाने आपापल्या घरी जे बनवलेला असायचा मेनू तो घेऊन यायचा आणि संध्याकाळी मस्त असं. मग पूर्वी बघा बाजरीचे सांडगे, ज्वारीच्या भातोड्या असलं काही काही संध्याकाळी भाजलेलं असायचं, कुरडयाचा चुरा असं तळलेला असायचं. मग संध्याकाळी भाजी भाकरी जी काय बनवलेली असायची किंवा मसाले भात असायचा. आणि मसाले भात तर कसा असायचा, अगदी येडावाकडा केलेला असायचा, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काही नसायचं. फोडणीचा भात म्हणायचा आम्ही लहानपणी. मुगाची डाळ वगैरे टाकलेली असायची, खोबऱ्याची जिरी मोहरीची फोडणी दिलेली असायची. अगदी साधा सिंपल मुगाचा म्हणजे भात असायचा, तो सुद्धा खूप छान लागायचा. आणि आता कितीही काही टाकून करा पण ती जी आहे चव ती कशालाच नाही. आणि खरंच गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच हे शेअर करताना सुद्धा मला माझ्या लहानपणीचं म्हणजे माझं लहानपण आठवलं आणि तुम्हाला सुद्धा आठवलं असेल कदाचित, जर तुमचं लहानपण असं गेलं असेल तर. चला तर भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.